आपण गट पास आहे बघा. काय नाव आहे?
नखरे.
कोणत्या गावचा?
बोसे, तालुका कोरेगाव.
कितव्यात पळाले?
आठव्यात.
आठव्यात पळाले.
हे जोड होता दोन.
हीच गाडी पळाली का नाही आठव्यात? आज कोणी आणली गाडी?
विशाल तोंडले.
कोणत्या खांदी पोहतो?
ते उजवीनं.
उजवीनं.
हो.
एकच खांदे?
नाही नाही, दुई खांदे आहे, बाहेरनं आतनं.
पब्लिकनं?
हो, पब्लिकनं पण. आणि सुट्टी मेकर हे ते बघा आमचं नखऱ्याचं.
येते. सुट्टीला कसं आहे काय?
सुट्टीला एक.
सुट्टीला एकदम शांत बैल आहे.
शांत आहे.
महत्वाचं म्हणजे आज बैलाने राहावं, कारण मालकाचा बर्थडे आहे आज.
होय, वाढदिवस आहे मालकाचा.
हो. आणि हे आमची सहकारी गँग आहे बघा, सगळी जोडदार आहे ते आमचं.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी आहेत.
धन्यवाद माऊली.
पण गटपास आहे बघा आठव्यात. काय नाव आहे?
नंदे.
नांद्या. कोणत्या गावचा नांद्या?
रोईगावात कर्जत.
आज कोणासोबत पळाला?
आज नाकरेसोबत.
ह्याच्या आधी गाडी पळालेली काही?
नाही, पहिली.
पहिल्यांदाच.
हा.
किती मैदान झाले?
3-4 मैदान झाले.
3-4 मैदान झाले.
हा, आजच मध्ये आज.
अजून आदत आहे.
हा.
चांगला आहे मग. कोणत्या खांदी पळतो काय?
डावी.
आज कोणी आणली गाडी?
आज विशाल ड्रायव्हर तोंडले.
त्यांनी आणली का? शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद.
ते पण गटपास आहे बघा. काय नाव आहे याचं?
नको बापा, गप बसा.
नाव काय आहे?
रोमन.
कोणत्या गावचं?
वाघवाडी.
गटपास झाला 2 मध्ये.
हा.
आज कोणासोबत पळाला?
भाटवड्याचा बैल.
होय. कुणी आणली गाडी आज?
भिकाड्यावर राऊंडी.
किती मैदान झालं याचं?
आता झाली की 10-12 मैदान झाले.
चांगलं पडतंय.
हा.
कोणत्या खांदे पडतो काय?
दोन्ही खांदे पण.
दोन खांदे पब्लिक?
हा, नाही.
आतमधून दोन खांदे. शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
हा, ठीक.
पण गटपास आहे. काय नाव आहे याचं?
माहिबे.
माहिब्या. कोणत्या गावचा माहिब्या?
दातोडेकरांचा माहिबे.
नवव्यात गटपास आहे.
नवव्यात गटपास.
कोणासोबत पळाला आज?
कन्नरखेडच्या माने बरोबर.
पहिली गाडी पळाली का आजच पळाला?
नाही, पहिल्यांदाच नियोजन केलं.
पहिलंच नियोजन आहे.
हां.
चांगलं नियोजन आहे माझं.
हां.
कोणी हल्ली गाडी?
छोट्या ड्रायव्हर कोराळे.
आज किती मैदान झाले होती?
आत्ता दुसऱ्यातलं तिसरंच मैदान आहे. दुसऱ्यात पहिल्याच मैदानात विंगला राहिलेलो.
होय, चांगला पोहते.
दुसऱ्या मैदानात ओपनला गटपास, आज तिसरं मैदान.
कोणत्या खांदे पोहतो?
दोन्ही खांदे.
दोन खांदे पब्लिक?
दोन्ही खांदे, आतून बाहेरून कुठून.
कुठून पण.
हां.
9 मध्ये गटपास आहे. शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. हे पण गटपास झालाय बघा. काय नाव आहे याचं?
बैलाचं नाव आहे जकऱ्या.
कोणत्या गावचा?
कराड मुंडे.
आज कोणासोबत पळाला?
शिवराज, मुंबईवाला शिवराज भिवंडी.
चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी पळाली.
किती वेळात पळालो?
तिसऱ्यात 4 नंबर पट्टीला गाडी पळाली.
ह्याच्या आधी पळाली गाडी?
पळाली गाडी.
कुठं पळाली होती?
सरेगावला 1 नंबर केलाय.
होय, मग चांगली गुलाल ती गाडी आहे.
हा, गाडी टिटवी बरोबर 1 नंबर केलाय.
होय, किती मैदान झालं ह्याचं?
हा. त्याची आता आदतमध्ये एक 9 मैदान झाले, 9 गुलाल आहे.
गुलाल किती गुलाल आहे?
9 गुलाल आहे ती.
9 गुलाल.
हा, 9 गुलाल.
9 मैदान झाले 9.
नाही, तशी 10 11 मैदान झाली पण.
म्हणजे 2-3 मैदान गुलाल आहे.
हा, 2-3 मैदान. हा, गुलाल.
कोणत्या खांदे पळतो काय?
डावीनं उजवीन दोन्ही खाली पळतो.
दोन खांदे पब्लिक का आतमधून?
दोन्ही खाली पळतो. पब्लिकनं डावीनं पळतो.
आणि एक उजवीनं आतमधून.
डावीनं आत.
आज कोणी आणली गाडी?
गाडी अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी.
त्यांनी आणली का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. हे पण चौथ्यात गटपास आहे. दादा, नाव काय होतं?
शंभू.
शंभू. कोणत्या गावचा?
कांबळेश्वर.
आज कोणासोबत पळाला?
रुद्रा काळाचा.
किती मैदान झाले पाहिजे?
लगातार पाच.
लगातार पाच मैदान.
5 मैदान झाले. कोणत्या खांदी पोहतो काय?
दोन खांदे बाहेर.
पब्लिक ना?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. हा पण गटपास झाला बा. काय नाव आहे? कोणत्या गावचा? किती वेळात गटपास झाला? चौथ्यात.
चौथं.
कुणासोबत होता आज?
वासर.
हेच होतं का? काय नाव आहे?
वासराचं नाव काय? शंभू.
शंभू. हे पण गटपास झाला बघा चौथ्यामध्ये. हा पण गटपास आहे बघा. काय नाव आहे?
बाब्या.
कोणत्या गावचा?
खरसुंडी गाणं.
किती वेळात पळाला?
पाचव्यात.
पाचव्यात. बाक्यासोबत पळाला.
हा बाका.
मोठं नियोजन आहे आज.
हो.
हा. किती मैदान झाले तुझे?
हा.
मैदान किती झाले तुझे?
आता सलग आता पाचवं मैदान आहे. तीन मैदान गुलालात आहे.
पाच. होय, चांगला बोल.
ए समीर तर.
बबलू चाच्यानं थांबली असेल गाडी आज.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. पण खोंड गटपास आहे बघा पहिल्या. काय नाव आहे दादा याचं?
बाप्या.
बाप्या. कुठल्या गावचा हो?
देवडी पुरंदर.
पुण्याच आहे.
पुण्यात.
दोस्ता आहे का नाही?
हा, दुसरा आहे.
आज कोणासोबत पळाला?
त्या चंचळीचा बाजी नाही का?
चिंचळीचं बाजी.
बाजी. पहिली गाडी पळाली?
पहिली गाडी.
पळाली.
हा, एक नंबर गट पास केला का?
नाही पडली, पहिल्यांदाच पडली.
पहिल्यात का? हम्म. आज कोणी आणली गाडी काय?
पकाना नाही.
आज आलं.
त्यांनी आणली का? किती मैदान झालं होईल?
आता म्हणजे हे बैलाचे ना, बैलाच असेल 25 एक मैदान झाले.
हा, 25 एक मैदान झाले. कोणत्या खांदी पळतो काय?
चारी खांदी पेटी.
फुलटू पण नाही होते.
हा, उजवी डावी पब्लिक फिब्लिक सगळं.
सगळीकडेच आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी आजच्या मैदान. पहिल्या गटात गटपास आहे बघा आजच्या सातेवाडी दुसऱ्या मैदानामध्ये. दादा, काय नाव आहे याचं?
हम्म.
काय नाव आहे? बाजी. कोणत्या गावचा हो?
चंचळी, चंचळी खेड.
आज कोणासोबत पळाला?
कुठला बैल होता?
त्यो ह्याचा टोल नाक्या बसला.
काय नाव आहे?
त्याचं नाव आपल्याला एवढं माहित नाही. त्यो दुसरा कोण आहे.
होय, दुसरा होता का?
हा. हा.
पहिल्यांदाच पळाली गाडी आधी?
हा, पहिल्यांदा.
पहिल्याच गटात पळाली.
हा.
कशी गाडी पळाली हो?
चांगली पळाली गाडी.
आज पुणे आणली गाडी काय?
ही जुना ना सातारा.
इजून सातारोडकर.
तीच आणते ते गाडी.
हा, ती सांगते ती गाडी.
किती मैदान झाले होय?
मैदान आता ती गाडीचं दुसरं मैदान आहे आमचं. एकदा पैशीत आणि एकदा आत्ता.
हां, होय.
हा.
ह्याचं किती मैदान झाले ते?
ह्याची लय झाली ती मैदान.
गुलाल एकूणच झाले ते.
गोळ.
एकूणच गुलाल आहे ते.
हा.
चांगला पोहते मग.
हा.
कुठल्या खांदे पोहतो काय?
डावी उजवीनं.
पब्लिक.
हा, पब्लिक.
पब्लिक.
चांगला आहे. शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
हा.
ओके, धन्यवाद.
कन्याखेडचा माणिक पण गटपास आहे बघा. इथं कोण नाही. 9 मध्ये गटपास आहे माणिक. हा पण गटपास झाला बघा 2 मध्ये. काय नाव आहे याचं?
शाहीर.
कोणत्या गावचा?
भाटवड्याचा.
भाटवडेचा. आज कोणासोबत पळाला?
ह्याच्या संग हॅलो कुठलो? चल भाऊ.
कोणत्या गावचा होता काय?
माहीत नाही. शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. बकासूर पण गटपास झालाय बघा आजच्या सातेवाडी मैदानामध्ये आणि आज बाब्यासोबत पाहिला आहे. गट क्रमांक 5 मध्ये गटपास.